लोकसभा निवडणुकीपूर्वी वेगवेगळ्या कंपन्यामार्फत किंवा सोशल मीडियामार्फत सर्वे चालू आहे. फार मोठी शोकांतिका आहे. या सर्वेमध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्याबद्दल कुठलेच प्रश्न विचारले जात नाहीत. नेहमीचेच प्रश्न, हा पक्ष तो पक्ष, कोणता पक्ष आवडतो, कोणता खासदार होईल, मागच्या वेळेस कोणाला मतदान केलं होतं, भ्रष्टाचार कमी झाला पाहिजे का, महागाई कमी झाली पाहिजे का, विद्यमान सरकारने ही प्रगती केलेली तुम्हाला मान्य आहे का, अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. परंतु शेतकऱ्यांच्याबद्दल एकही प्रश्न या प्रश्नावलीमध्ये नाही आहे. आत्तापर्यंत मी स्वतः 2-3 सर्वे करणाऱ्या लोकांना भेटलो किंवा ते भेटले म्हणून आमची चर्चा झाली. मग त्यामध्ये जाणवलं की शेतकऱ्यांच्याबद्दल किंवा शेतीमालाच्या बाजारभावाबद्दल, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल किंवा एकंदरीत शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल या सर्वेमध्ये एकही प्रश्न नाही आहे किंवा वळ नाही आहे. वास्तविक पाहता कृषीप्रधान भारतामध्ये शेतकरी ही केंद्रबिंदू ठेवून सर्व विषय हाताळले पाहिजेत, परंतु फार मोठी शोकांतिका आहे. फालतू प्रश्न घेऊन हे मीडियावाले किंवा सर्वेवाले फिरत आहेत, परंतु त्यांच्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या आधी जो सर्वे चालू आहे या सर्वेतील प्रश्नामध्ये शेतकरी संदर्भात किंवा शेतकऱ्यांच्या समस्येसंदर्भात किंवा शेतकऱ्यांना जे काय हवं आहे या संदर्भात एकही प्रश्न नाही आहे. त्यामुळं सर्वे करताना शेतकऱ्यांनी आपली बाजू भक्कम मांडावी, त्यांच्या प्रश्नावलीतील उत्तर किंवा पर्याय निवडून मोघम उत्तर देऊ नये, असंच सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.